जाऊ दे नको रे श्वास ना पुरे, नको नको नाही जा तुझ्या रंगाची.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपलं HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला Capcut ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती जे अवेलेबल आहे आणि त्यासोबत मी टेलिग्रामवरती सुद्धा अपलोड करत असतो. जर का मित्रांनो तुम्हाला वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम होत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही तो व्हिडिओ बघून जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो केलं असेल तर नक्की तिथं फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे ते अपडेट वगैरे काही येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वात आधी आपल्या सुपर पेन ॲप आहे तो ओपन करायचा. ओपन केला तर VPN जे ते आपला कनेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर आपल्या बॅक येऊन आपल्या Capcut ॲप आहे तो आपल्या ओपन करायचा. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक बिटवाला एक व्हिडिओ दिला असेल तो इथं आपल्या काय करायचं ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर इथं आपल्या जिथे काय करायचं बघा, त्या व्हिडिओवरती क्लिक करून आपल्या खाली थोडंसं स्क्रॉल करून आपल्या इथं काय करायचं एक्स्ट्रा ॲड जो आहे तो आपल्या इथं करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथं बघा काय करायचं आपल्या बीटनुसार इथं तुम्हाला काय करायचं आहे व्हिडिओ इथं स्प्लिट करून घ्यायचा. तर बीट 2वरती यायचं, त्यानंतर स्प्लिट करा. परत बीट 3वरती जे ते काय करायचं आपल्याला येऊन जायचं, परत बीट 4वरती यायचं आहे, परत स्प्लिट द्या. परत बीट 5वरती जे ते काय करायचं मित्रांनो यायचं स्प्लिट करायचं, परत बीट 6वरती येऊन स्प्लिट करायचं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले जेवढे काय मित्रांनो इथं आता बीट असतील तर बीटनुसार इथं व्हिडिओ जे ते स्प्लिट करून घ्या. तर मित्रांनो, जे ते व्हिडिओ जे ते स्प्लिट वगैरे करून घेतलं तर आपल्या काय करायचं त्या व्हिडिओच्या पार्टमध्ये आपल्या जे ते काय करायचं फोटो जे ते आपले रिप्लेस करायचे. तर ते रिप्लेस करण्यासाठी बघा काय करायचं आपल्या सुरुवातीला येऊन त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खालती तुम्हाला थोडंसं स्क्रॉल करायचं. स्क्रॉल करताच तुम्हाला एक रिप्लेसचं ऑप्शन मिळेल, त्या रिप्लेसवरती जाऊन फोटोजमध्ये यायचे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा फोटो दिला असेल तो इथे घ्या किंवा तुम्ही तुमचा पर्सनल इमेजसुद्धा इथे यूज करू शकता. तर इथे इमेज घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, इथं जो आपला इमेज होता तो इथे व्हिडिओमध्ये रिप्लेस होऊन जाईल. परत नंतर जे ते काय करायचं आपल्या व्हिडिओवरती येऊन परत खालती थोडंसं स्क्रॉल करायचं, परत रिप्लेसच्या ऑप्शनवरती येऊन फोटोजमध्ये जाऊन फोटो घ्यायचा. परत नंतर जे काय करायचं व्हिडिओवरती येऊन जायचं, परत रिप्लेसच्या जे ऑप्शनवरती आपल्याला येऊन जायचं आहे, त्यानंतर फोटोजमध्ये जाऊन फोटो घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता इथे इमेजेस जे आहेत ते कसे आता रिप्लेस करायचे व्हिडिओमध्ये हे तर तुम्हाला माहीत पडलं. तर ही स्टेप फॉलो करून आपले जेवढे काही इथं बीट असतील तर बीटवरती जे ते आपले म्हणजे व्हिडिओमध्ये जे ते आपले फोटोज जे ते इथं रिप्लेस तुम्ही करून घ्या मित्रांनो.
ओके, तर मित्रांनो इथं जेवढे काय मित्रांनो आपले व्हिडिओज होते त्या व्हिडिओमध्ये मी इमेज जे ते इथं रिप्लेस करून घेतले. तर रिप्लेस वगैरे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता त्या इमेजेसला आपल्याला ॲनिमेशन जे ते अप्लाय करायचं आहे. तर ते ॲनिमेशन अप्लाय करण्यासाठी बघा घ्यायचं आपल्या सुरुवातीला येऊन त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर इथं आपल्या कॉम्बोमध्ये यायचं आहे. कॉम्बोमध्ये आल्यानंतर इथे जे ते स्लाइड अँड वेव अशा प्रकारचा एक ॲनिमेशन भेटेल, तर तो ते अप्लाय करून टाका. तर अप्लाय केल्यानंतर परत सेकंड इमेजवरती आपल्याला येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर इनमध्येच तुम्हाला बघा स्विंग बॉटम अशा प्रकारचे एक ॲनिमेशन भेटेल, तो अप्लाय करा. आणि त्यांचं खालची जे टाईम जे ते असेल मित्र टाईम रेंज, तर ती 1 सेकंड जे ते करून घ्या. तर केल्यानंतर परत नंतर जे ते काय करायचं, इमेजवरती येऊन जायचं आहे, परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथे काय करायचं, डिस्टॉर्ट राईट अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथं अप्लाय करून टाका. परत नंतरच्या इमेजवरती यायचं, परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन डिस्टॉर्ट लेफ्ट द्यायचं आहे. परत नंतरच्या इमेजवरती यायचं, परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन डिस्टॉर्ट राईट द्यायचं आहे. परत नंतरच्या इमेजवरती यायचं, परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं, परत डिस्टॉर्ट लेफ्ट द्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे इथे जे इमेज आहेत मित्रांनो चार, तर डिस्टॉर्ट राईट आणि लेफ्ट अशा प्रकारचं ॲनिमेशन आहे, तो इथं अप्लाय करून टाका. अप्लाय वगैरे झाल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर कॉम्बोमध्ये जाऊन तुम्हाला इथं बघा वेव अँड स्लाइड अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका. अप्लाय केल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत कॉम्बो सेक्शनमध्ये येऊन होबल अशा प्रकारचं ॲनिमेशन असेल तो इथं अप्लाय करून टाका. अप्लाय केल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जायचं, परत कॉम्बोमध्ये जाऊन स्वा आउट अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जायचं, त्यानंतर कॉम्बोमध्येच तुम्हाला सुरुवातीलाच एक डायनॅमिक जे ते अशा प्रकारचा शेक एक ॲनिमेशन भेटेल, तो अप्लाय करून टाका. अप्लाय केल्यानंतर एकदम आता परत नंतर जे ते आपला काय करायचं, एकदम शेवटचा जो इमेज असेल त्यावरती येऊन ॲनिमेशनमध्ये जायचे. त्यानंतर इनमध्येच तुम्हाला बघा शेक झूम अशा प्रकारचा ॲनिमेशन भेटेल, तो इथं अप्लाय करून टाका. त्यानंतर त्याची जी टाईम रेंज असेल ती 1.3 जे ते ठेवा. ओके, तर मित्रांनो आता आपले जेवढे काय मित्रांनो इथं इमेजेस होते त्या सर्व इमेजेसला आपण ॲनिमेशन जे ते अप्लाय करून टाकले. तर ॲनिमेशन वगैरे अप्लाय झाल्यानंतर आपल्या त्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट जे ते अप्लाय करायचं आहे, तर तो इथं इफेक्ट अप्लाय करण्यासाठी आपल्याला बघा यायचं, आपल्या सुरुवातीला इफेक्टमध्ये जायचं, त्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला बघा एक ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये येऊन तुम्हाला सुपर लार्ज स्पॉट अशा प्रकारचा एक भेटेल मित्रांनो, एक इफेक्ट तो घ्या आणि तो सुरुवातीच्या 2 फोटोजला जे ते अशा प्रकारे लावा. त्यानंतर ॲडजस्टमध्ये येण्याची जी स्पीड असेल ती एकदम कमी आपल्याला करायची मित्रांनो. तर इथं कमी केल्यानंतर आपल्या बघा काय करायचं, आता आपल्याला 5 सेकंदावरती जे ते येऊन जायचं. 5 सेकंदावरती आल्यानंतर आपल्या बॉडी इफेक्टमध्ये जे ते येऊन जायचं आहे. त्यानंतर ग्लोविंग क्लोन्स ग्लोविंग लाईन्स यामध्ये जे ते आपल्याला यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक बटरफ्लाय विंग अशा प्रकारचा एक भेटेल मित्र, एक तुम्हाला इथं इफेक्ट तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्या काय करायचं बघा मित्रांनो, 6 सेकंदाच्या याच्यावरती आपल्या काय करायचं येऊन जायचं आहे. 6 सेकंदावरती, 6 सेकंदावरती आल्यानंतर आपल्या इथं जे ते बघा बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ट्रेंडिंग सेक्शनमध्येच बघा लुमिनस
बारीक अंगाची
डॉपलिंगर अशा प्रकारचा एक तुम्हाला इफेक्ट भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका. म्हणजे इथं सेट वगैरे ॲडजस्टमेंट वगैरे त्याच्या व्यवस्थितपणे इथं करून घ्या. केल्यानंतर परत नंतर जे ते काय करायचं, इमेजवरती येऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला स्प्लिट ऑप्शनमध्ये येऊन जायचं. त्यानंतर मिरर 3 लेअर अशा प्रकारचा जो असेल मित्रांनो इफेक्ट तो इथं घ्या आणि ॲडजस्ट वगैरे करून घ्या. त्यानंतर फिल्टरमध्ये जाऊन फिल्टरचं कमी करा, वर्टिकल जे असेल ते कमी करून घ्या. तिन्ही फ्रेममध्ये बसेल अशा प्रकारे इथं तुम्ही वर्टिकल जे ते कमी करून घ्या. कमी वगैरे झाल्यानंतर आपल्या परत त्याच्या जे ते सुरुवातीला येऊन आपल्या काय व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं. त्यानंतर बटरफ्लाय सेक्शनमध्ये जे आपल्याला काय करायचं येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा स्टार्टिंगलाच एक बटरफ्लाय अशा प्रकारचा एक भेटेल मित्रांनो इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका आणि दिल्यानंतर त्याला जे ते ॲडजस्ट वगैरे इथं व्यवस्थितपणे इथं करून घ्या. तर केल्यानंतर परत आपल्याला जे ते बघा काय करायचं आहे, आपल्याला परत नंतर जे इमेजवरती येऊन बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर ग्लोविंग लाईन्समध्ये जाऊन तुम्हाला फायरफ्लाय अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं देऊन टाका. तर इथं दिल्यानंतर आपल्या काय करायचं, तो जो इमेज असेल नंतरचा तो इथं सोडायचा. त्यानंतर एकदम आपला शेवटचा जो इमेज असेल त्यावरती आपल्याला यायचं आहे. आल्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये जे ते आपल्याला येऊन जायचं आहे. त्यानंतर बटरफ्लाय सेक्शनमध्ये येऊन बटरफ्लाय ड्रीम्स अशा प्रकारचा एक इफेक्ट असेल तर तो इथं ॲडजस्ट वगैरे करा. ॲडजस्ट वगैरे झाल्यानंतर आपल्याला परत काय करायचं बघा, परत आपल्याला 14 सेकंदावरती जे ते आपल्याला येऊन जायचं आहे. त्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बघा ट्रेंडिंग सेक्शनमध्ये तुम्हाला थोडंसं खालती जे ते काय करायचं स्क्रॉल जे ते करून घ्यायचं आहे. थोडंसं स्क्रॉल करा मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इन my heart अशा प्रकारचा एक भेटेल इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका. तर मित्रांनो इथं जो आपले इफेक्ट वगैरे राहते ते बरोबर इथं ॲडजस्ट वगैरे झाले. तर ॲडजस्ट वगैरे झाल्यानंतर आता आपला जो व्हिडिओ होतो इथं रेडी झाला आहे. तर रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा करायचं, वर तुम्हाला एक ॲरो दिसत आहे, तर त्या ॲरोवरती क्लिक करा. ॲरोवरती क्लिक करता जो आजचा आपला जो व्हिडिओ होतो गॅलरीमध्ये सेव्ह होण्याचे ते ओके. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे ते एवढंच होतं. ते व्हिडिओला सोडा लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जे ते सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटतो आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.